नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023 मध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पादन घटलं म्हणून राज्य शासनाने 5000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचं ठरवलं होतं. त्यामध्ये 2 हेक्टरची मर्यादा ठेवण्यात आलेली होती. मग या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही अटी घालण्यात आलेल्या आहे. तर त्या अटी म्हणजे की आपल्याला जर ई पीक पाहणी 2023 मध्ये सातबाऱ्यावर नोंदवलेली असेल किंवा ई पीक पाहणी केलेली असेल तरच त्या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान हे आपल्याला मिळणार आहे, अशी एक अट त्यामध्ये सरकारने घातलेली आहे. मग या योजनेमध्ये बरेच शेतकरी त्यामध्ये पात्र झालेले आहे, बरेच या योजनेमध्ये शेतकरी अपात्र झालेले आहे किंवा काही शेतकऱ्याचं त्यामध्ये ई पीक पाहणी करूनही त्यामध्ये नाव आलेलं नाही. मग अशा शेतकऱ्याने काय करायचं आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Royal Sheti. शेतकऱ्याने ई पीक पाहणी करूनही त्यामध्ये जी गावामध्ये तालुका कृषी अधिकाऱ्याने ग्रामपंचायतमध्ये किंवा कुठेही त्यामध्ये यादी प्रसारित केलेली आहे किंवा यादी लावलेली आहे, त्या यादीमध्ये जर आपलं नाव नसेल तर आपल्याला एक काम करायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला त्यामध्ये डिजिटल सातबारा 2023चा काढायचा आहे. यावर आपल्याला पीक पेरा बघायचा आहे की आपण सोयाबीन आणि कापूसचा पीक पेरा त्यामध्ये नोंदवलेला आहे का. जर यावर सोयाबीन आणि कापसाचा पीक पेरा नोंदवलेला असेल तर आपल्याला एक काम करायचं आहे, तर ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 2023 मध्ये ई पीक पाहणी केलेली नसेल तर आपल्याला अनुदान जे आहे तर ते मिळणार नाही, त्यासाठी आपल्याला काही करता येणार नाही. शेतकऱ्याचं ई पीक पाहणी केलेले आहे पण अद्यापही त्यामध्ये यादीमध्ये नाव आलेलं नाही, अशा शेतकऱ्यांनी आपल्याला एक काम करायचं आहे. तर ते काम म्हणजे की आपल्याला तालुका कृषी अधिकाऱ्याकडे आपल्याला त्यामध्ये एक फॉर्म जो आहे तो भरून द्यायचा आहे किंवा आपल्याला त्यामध्ये अर्ज त्यामध्ये नोंदवायचा आहे की आपण ई पीक पाहणी 2023 मध्ये केलेले आहे सोयाबीन आणि कापसाची, तर त्यामध्ये या योजनेमध्ये मला लाभ मिळालेला नाही, तर या योजनेमध्ये लाभ मिळावा याकरिता अर्ज आपल्याला त्यामध्ये करायचा आहे आणि हा अर्ज आपल्याला तालुका कृषी अधिकाऱ्याकडे आपल्याला द्यायचा आहे. तर मित्रांनो, हा अर्ज आपण दिल्याच्या नंतर आपल्याला तालुका कृषी अधिकारी त्यामध्ये काही प्रोसेस करून आपल्याला या योजनेमध्ये त्यामध्ये पात्र ठरवणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं सातबाऱ्यावर नोंद आहे पण अशा शेतकऱ्यांना यादीमध्ये नाव लागलेलं नाही, अशा शेतकऱ्यांनी तात्काळ हे काम तालुका कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज करून करायचं आहे. शेतकरी या योजनेमध्ये पात्र ठरलेला आहे, अशा शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्याला तालुका कृषी अधिकाऱ्याकडे एक फॉर्म भरून घ्यायचा आहे त्यामध्ये, आणि तो आपल्याला आधार आणि त्यामध्ये बँक पासबुक हे आपल्याला त्यामध्ये जोडून आपल्याला तालुका कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. मित्रांनो, धन्यवाद.